सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. संगमनेर तालुक्यातील चिकणी गावात ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी एस टी बस रोखून आंदोलन केलंय. विद्यार्थ्यांना वारंवार बसच्या असुविधेमुळे कित्येक तास बस स्थानकावर बसून राहावं लागतं. हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लावावा अशी या गावातील नागरिकांनी आगार प्रमुखांकडे मागणी केली आहे. अन्यथा नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर तीव्र आंदोलन केलं जाईल असाही इशारा दिलाय.
सकाळी स- आठ ते आठची चिकणी ते संगमनेर बस अं, आली पाहिजे. आम आमची आमच्या टायमिंग आली पाहिजे. रोज येत नाही. पेपर your चिकणीची बस टायमावर येत नाही. हिवरगाव बस घेती नाही.
आपली चिकणी ते संगमनेर बस पहिली चालू होती, ती बंद झालेली आहे. आणि हिवरगावची जी बस आहे ती इथं थांबत नाही, गर्दी असल्यामुळे. त्या मुलांचीच खूप गर्दी होती, त्याच्यामुळे चिकणीमध्ये थांबत नाही. मुलांची जायची यायची अडचण होती. पेपर चालू आहे मुलांची, बॅड अवस्था झालेली आहे मुलांची. तर त्यांनी चिकणी ते संगमनेर सेपरेट बस करावी अशी आठ आठ पावणे आठ वाजताच पाहिजे आपल्याला ती, म्हणजे मुलं वेळेत पोहोचतात. हे डेपो नाही ना, त्याचं दक्षता घेतली पाहिजे.
आम्हाला पास काढून बी आम्हाला जाता येत नाही बसनं. दररोज अं, गावात येतोय, चालू गाडीनं जातोय आम्ही.
आणि तिकून येताना पण संगमनेरहून परत रिटर्न मुलं येताना सुद्धा बस वेळेत राहत नाही. याची डेपो डेपो हा कॉलेजवर थांबत नाही, याची डेपो मॅनेजरना दक्षता घ्यायची.
जवळपास गेल्या दोन तीन दिवसापासून आपली नियमित असणारी बस ही येत नाही. आठ वाजता विद्यार्थ्यांना सायन्स साहित्य शास्त्र साहित्य शास्त्र विभागाची जी मुलं आहेत त्यांना सकाळी प्रॅक्टिकल असतं, काहींना जास्त तास असतात, तरी ही बस वेळेत न आल्यामुळं त्यांचे हे तास बुडतात, प्रॅक्टिकल बुडतात आणि विनाकारण त्यांना मनस्ताप होतो. या अगोदर ही हिवरगाव आणि हिवरगाव चिकणी ही बस चालू आहे. हिवरगावमध्ये जे विद्यार्थी असतात तिथेच पूर्ण बस भरते, ती चिकणीमध्ये थांबत नाही आणि जर ती जर थांबली नाही तर या मुलांची कुचंबना होते. म्हणून कालही आम्ही संतोष घुले आणि मी काल आगारा आगारामध्ये गेलो होतो, तिथे भेट घेतली असता आगारा प्रमुख आले नव्हते. तिथले जे असिस्टंट होते त्यांनी सांगितलं की अकरा वाजता येणार आहेत, तर आम्ही बस पाठवून देतो. त्याच्यानंतर ती बस आली, परंतु यापुढे प्र-, आगार प्रमुखांना आम्ही सर्व ग्रामस्थ विनंती करतो, निवेदन करतो की वेळेत आठ पावणे आठ वाजता बस आली पाहिजे आणि बस आल्यामुळे विद्यार्थ्यांचं होणार शैक्षणिक होणारं नुकसान हे टाळलं पाहिजे आणि ज्या जुन्या बस होत्या त्या टायमिंगशीर आल्या पाहिजे त्याच्यामध्ये कोणताही व्यत्यय आला नाही पाहिजे.
ज्या जुन्या बस होत्या त्या टायमिंग, ज्या जुन्या बस होत्या टायमिंगला द्या. हा,
कोणताही राजकीय कार्यक्रम असल्यानंतर ह्या बस ह्या बाहेर पाठवल्या जातात आणि त्याच्यामुळं त्याचा परिणाम हा विद्यार्थ्यांवर होतो. म्हणून मी शासनालाही विनंती करतो की तुमचे जे खाजगी राजकीय कार्यक्रम असतील ते त्याच्यासाठी तुम्ही खाजगी बस वापराव्यात, ह्या शासकीय बस वापरू नयेत आणि या शासकीय बस या विद्यार्थ्यांसाठी वेळेत पाठवाव्यात अशी मी ग्रामस्थांतर्फे पुन्हा एकदा विनंती करतो. जर याचा परिणाम झाला नाही तर इथून पुढे आम्ही आमचे युवा नेते मनसे युवा नेते श्री दीपक वरपे यांनी जे सूचना केली की त्या सूचनेप्रमाणे आम्ही महामार्गावर आंदोलन करणार आहोत, याची शासनानेही दखल घ्यावी आणि आगार प्रमुखांनाही दखल घ्यावी.
चिकणी गावामध्ये विद्यार्थ्यांचा एक मोठा प्रश्न उपलब्ध झालेला आहे आणि विद्यार्थ्यांना रोजच दैनंदिन शालेय शाळेच्या वेळेत बस उपलब्ध होत नाही आणि त्यासाठी रोजच आम्हाला वारंवार एस टी महामंडळाला फोन करावा लागतात आणि आगार प्रमुख आमची तेवढ्यापुरती मनधरणी करतात आणि गाडी पाठवतो म्हणून गाडी पाठवतात, परंतु एक एक दिवस पाठवतात, एक दिवस पाठवत नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे आणि खऱ्या अर्थाने आता परीक्षेचा काळ चाललेला आहे. त्यामुळे मी आज या विद्यार्थ्यांना आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी घेऊन बसलो आणि आज आम्ही चिकणीत बसलोय, परंतु उद्यापासून एस टी जर एस टी महामंडळ मंडळ आगार प्रमुखांना एक विनंती करतो की यानंतर उद्यापासून या विद्यार्थ्यांना जर एस टी महा एस टी एस टी बसचा काही प्रॉब्लेम झाला, त्यांच्या वेळेत जर बस आली नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ या नाशिक पुणे हायवेवर बसणार आहोत.
यामुळे विद्यार्थ्यांनी आपला मोठा संताप व्यक्त करत येणाऱ्या जाणाऱ्या बस रोखून आंदोलन केलं. यावेळी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष दीपक वरपे, शामप्रोचे संचालक भारतराव वरपे, राजहंस दूध संघाचे संचालक विलासराव वरपे, किसान काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आनंदराव वरपे, चिकणी गावचे उपसरपंच मुटकुळे, माजी सरपंच संजय वरपे, राजेंद्र वरपे, शिवाजी वरपे यांसह ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Gorakshanath Madane, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.